मेहकर येथे ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना लॅपटॉप व प्रिंटरचे वाटप. मेहकर, दिनांक चार. मेहकर तहसील प्रशासकीय इमारत येथे आज आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते सत्तर कर्मचाऱ्यांना लॅपटॉप व प्रिंटर इत्यादीचे वाटप करण्यात आले. केंद्र आणि राज्य शासनाने प्रशासकीय कामकाजात गती आणण्यासाठी ई गव्हर्नन्स उपक्रमाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. या उप उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यामधील एकूण तेरा तालुक्यातील कार्यरत पाचशे चार महसूल अधिकारी व एकोणनव्वद मंडळ अधिकारी असे एकूण पाचशे त्र्याण्णव जणांना लॅपटॉप व पाचशे त्र्याण्णव प्रिंटर शासनाने उपलब्ध करून दिले असून आज मेहकर तहसील प्रशासकीय इमारत खंडाळा येथे मेहकर तालुक्यातील दहा मंडळाधिकारी व साठ ग्राम महसूल अधिकारी यांना आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते लॅपटॉप व प्रिंटर वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला तहसीलदार निलेश मडके, अजय पिंपरकर, नायब तहसीलदार, विदर्भ पटवारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विजेंद्र धोंगडे धोंडगे, उबाठा गटाचे शहर अध्यक्ष किशोर गारोळे, युवा सेनेचे तालुका अधिकारी आकाश घोडे, ॲडव्होकेट संदीप गवई, राकॉ तालुका अध्यक्ष दत्ता पाटील घनवट, तालुका पटवारी कार्यकारिणी मेहकर व सर्व मंडळ अधिकारी तालुका मेहकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश बाजड यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन ग्राम महसूल अधिकारी राजू निकस यांनी केले. ई गव्हर्नन्स कार्यक्रमाअंतर्गत Digital India Land Record Modernisation Programme अंतर्गत जमाबंदी आयुक्त जमाबंदी आयुक्त कार्यालय पुणे व जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या मान्यतेने साहित्याचे वाटप करण्यात आले.